जनतेचा बुलंद आवाज, आपला महाराष्ट्र न्यूज चॅनल.
महानगरपालिकेच्या वतीने भर पावसात केलेल्या कारवाईमुळे खांदा वसाहतीमधील फेरीवाले संतप्त झाले आहेत. फेरीवाल्यांनी पालिकेच्या कारवाईचा निषेध व्यक्त केला आहे. खांदा वसाहतीमध्ये फुटपाथवर व्यवसाय करणाऱ्या फेरीवाल्यांचे पुनर्वसन कधी होणार, असा सवाल खांदेश्वर रोज बाजारचे अध्यक्ष जयंत भगत यांनी पनवेल महानगरपालिकेला केला आहे. पनवेल महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने गुरुवारी सायंकाळी खांदा कॉलनी सेक्टर आठ येथे फुटपाथवर का व्यवसाय करणाऱ्या फेरीवाल्यांच्या विरोधात कारवाईचा बडगा उचलला. यावेळी खांदेश्वर रोज बाजारचे अध्यक्ष जयंत भगत यांनी सांगितले की, खांदा वसाहतीमधील अनेक फेरीवाल्यांनी पंतप्रधान आवास योजनेतून दहा हजार रुपयांचे कर्ज काढले आहे. पालिकेने केलेल्या कारवाईनंतर हे कर्ज कसे फेडायचे? फेरीवाल्यांच्या पुनर्वसनासाठी महानगरपालिकेकडे सातत्याने पाठपुरावा केला आहे. पर्यायी जागेची मागणी केली आहे. खांदा वसाहतीमध्ये बुधवारी भरणाऱ्या बाजारामुळे स्थानिक फेरीवाल्यांचे नुकसान होत आहे. या बाजारावर पालिका कारवाई करणार का, असा सवाल जयंत भगत यांनी उपस्थित केला आहे.
नाही, फक्त गरीब लोकांना कसं त्यांना त्रास द्यायचा हा उद्देश इथल्या पनवेल महा महानगरपालिका प्रभाग मधून के- केला जातो. आम्हाला तरी दहा दहा हजार लोन दिलेत, म्हणजे लोन भेटणार कसं? पा- पा- पावसाळ्यामध्ये कारवाई कुठल्या, कुणी कंप्लेंट केली याचं काही सांगत नाही. येताना डायरेक्ट उचलतात, वेळ नाही, काहीच नाही, काहीच नाही. मग आम्ही दहा दहा वीस वीस हजार रुपये लोन काढले, ते लोन फेडणार कुठे? तर आमचे धंदे काही उचलले, हातगाडी उचलून याचा लवकर देत नाही, टाइमपास करणार, साहेब नाही, त्याचा माल गायब होतो, माल देत नाही. ही अशी परिस्थिती आधी पनवेल महानगराच्या अतिक्रमण विभागाची आहे. अतिक्रमण विभाग हा एकदम खादाड विभाग आहे आता असं मला वाटायला लागले. कंप्लेंट नसेल सुद्धा त्यांचे कर्मचारी जाऊन तिथल्या घरी धंदेवाल्यांना त्रास देणार, हा तुमची कंप्लेंट आहे, नंतर त्यांची सेटलमेंट करणार. असा धंदा चालू झाला इथे या पनवेल महापालिकेच्या अतिक्रमण विभागाचा. त्याच्यामुळे आज जर आम्हाला जर व्यवस्थित जर यांनी तो धंदा करून दिला नाही तर आम्ही सर्व आमच्या मार्केटची लोक जी बाहेर आतमध्ये प्लॉटमध्ये बसलेले आहेत ना, त्यांना टोटल बाहेर आणू आम्ही. आम्ही आता सर्व एक एक निर्णय केलेला आहे.
उद्या आपण अ, आयुक्तांना भेटणार आहात का?
उद्या आम्ही सर्व शिष्टमंडळ आयुक्तांना जाऊन भेटणार आहोत. सर्व परिस्थिती आम्ही त्यांना समजून सांगणार आहोत की आम्ही गरीबाई गरीब लोकांनी जगायचं कसं. आज आमचं पोटच याच्यावर आहे. एक तर आम्हाला कुठला प्लॉट दिला गेला नाही. आम्ही सिडकोपासून महापालिकेत प्लॉटची मागणी केलेली आहे, पण आम्हाला कुठला प्लॉट दिला नाही. आणि सुद्धा हे आता फुटपाथवर बसतो तिथे हे लोक आम्हाला अतिक्रमण आम्हाला त्रास देतात आमच्या लोकांना. मग आम्ही जगायचं कसं? आता अधिवेशनाला मग हे विषय उचलला होता विरोधी पक्षाला काही, तरी त्याची यांना जाग होत नाही. मग आम्हाला ही पर्याय जागा द्यावा, आम्ही त्या जागेमध्ये बसायला तयार आहे. हीच आमची इच्छा आहे. बोलो अभी.
बोला बोला.
तेव्हा त्या लोकांनी आम्हाला कर्ज दिलाय, तो कर्ज कशाने भरायचा? तुम्ही आता पावसाला येऊन आम्हाला उठवशील. आम्हाला तुम्ही लायसन पण दिलाय, मग त्या लायसनचा फायदा काय आम्हाला? आमची एकच इच्छा, आम्हाला कुठेतरी तुम्ही मार्केट द्या. बरोबर.
बरोबर आहे, बरोबर. जागा तर पाहिजे ना धंदा करायला. एक एक माणसाला एखादी जागा द्या धंदा करायला.
आठवडा बाजार बंद व्हायला पाहिजे, बुधवारचा शुक्रवारचा बंद व्हायला पाहिजे.
आज वीस तीस साल ते लोक पडा इथं. वीस साल पंचवीस साल तर धंदा करत आहे ना, जागा पाहिजे ना.
त्या दिवशी तर आमच्याकडे ह्या दिवशी दहा रुपयाचा पण धंदा होत नाही, लोक येतच नाही आमच्या साईडला.
बाबू बोल, बाबू भाऊ बोल, बाबू भाऊ बोले.
आता सध्याची स्थिती अशी आहे, महानगरपालिका ही सर्वांवरती आ, जास्त करून अत्याचार करायला लागली. महानगरपालिका ही आ, पाहिजे खांदा कॉलनीमध्ये रोज बा आपला बुधवार बाजार भरतो, त्या बाजारावरती काही कार्य कारवाई करत नाही. हे जे रोज डेली बसतात रोडवरती, त्यांच्या आ, याला हातगाडीला वाल्यांना उचलून नेतात, परत नेलं तर माल वापस नाही करत, वापस केला तर पैसे मागतात, पैसे मागितले तर गाडी नेली तर गाडीचे पाय काढून घेतात, पण काही ना काही कारवाई करतात आणि दररोजचाच त्यांचं हे चाललेलं आहे. पण तरी आम्ही महानगरपालिकेला रिक्वेस्ट करतो की आम्हाला एखादं कुठंतरी एखादी जागा बघून, पॉइंटेड जागा बघून आम्हाला मार्केट तिथं स्थायिक करून द्यावे, अशीच आमची महानगरपालिकेकडं रिक्वेस्ट आहे. तरी महानगरपालिकेने आमची रिक्वेस्ट स्वीकारली तरी बरं होईल. नमस्कार.
भाई उद्या का?